साक्रीच्या पावन नगरीत भागवतभूषण आंतरराष्ट्रीय कथाप्रवर्तक श्री पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांचे आगमन होताच माऊली हॉटेलपासून ते शहरातील बसस्टँड परिसर, विजय मशिनरी चौक, संतोषी माता चौक, सोनार गल्ली, सुभाष चौक ते लक्ष्मी रोड मार्गावरून भव्य दिव्य कलश यात्रा काढण्यात आली. या भव्य दिव्य कलश यात्रेत महिलांची संख्या लक्षणीय होती. महादेवाचे नामस्मरण करीत, फुलांची उधळण करीत साक्री शहरातून कलश यात्रा काढण्यात आली. साक्री शहरातून कलश यात्रा मार्गक्रमण करीत हॉटेल माऊलीजवळ कलश यात्रेचा समारोप करण्यात आला. आज साक्री नगरीच्या चारही बाजूला हर हर महादेवाचा जयघोष करण्यात आला. उद्यापासून श्री शिवमहापुराण कथेला सुरुवात होणार आहे. सभामंडपाची तयारी पूर्ण झाली असून कथा ऐकण्यासाठी आजच सभामंडप फुल झाला आहे. सभामंडपातील स्टेजवर उत्तराखंड येथील केदारनाथ मंदिराची प्रतिमा साकार करण्यात आली आहे. पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांचे साक्रीच्या पावनभूमीत आगमन झाल्याने अमित हॉटेलला रोषणाई करण्यात आली व बाबांच्या स्वागतासाठी रांगोळी काढण्यात आली. पुढील 7 दिवस बाबांची राहण्याची व्यवस्था अमित हॉटेलवर करण्यात आली आहे व पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. उद्या दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी बाबा सभामंडपासाठी रवाना होतील व 1 वाजेला शिवमहापुराण कथेला सुरुवात होईल. दिनांक 24 ते 30 जानेवारीपर्यंत धुळे जिल्हा पोलीस दलाचे अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा बंदोबस्त असणार आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांनी दिली आहे. उद्यापासून साक्रीच्या चारही बाजूला शिवमहापुराण कथेचा आवाज घुमणार. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्रीच्या पावन नगरीत.